नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Atul sir English class या युट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, या चॅनलवर मी फक्त इंग्लिश ग्रामर रिलेटेडच मी फक्त व्हिडिओ अपलोड करत असतो. बघा, आजचा जो कन्सेप्ट आहे काय, 60% बेसिक इंग्रजी ग्रामर समजणारच या एकाच संकल्पनाचा अभ्यास करा. बघा, ही जी संकल्पना आहे खूप महत्वाची आहे. याला थोडंसं आपण दुर्लक्ष करतो ग्रॅमॅटिकलचे म्हणजे कन्सेप्टमध्ये, पण तेवढाच उपयोग बाकीच्या याचा आहे, तेवढाच उपयोग पण ह्या कन्सेप्टचा पण आहे. बघा, ही जी कन्सेप्ट आहे ह्याचं पूर्ण डिटेल्समध्ये सांगणार आहे, पूर्ण लेक्चर पहा, मगच तुमच्या लक्षात येईल. बघा काय आहे ह्याचं कन्सेप्टचं जे नाव आहे ते आहे तुमचं इंट्रागेटिव्ह प्रोनाउन. बघा, तुम्हाला माहिती असेल, पण मी तुम्हाला जे सांगणार आहे याच्यामध्ये जी पूर्ण डिटेल्समध्ये माहिती सांगणार आहे. बघा, इंट्रागेटिव्ह प्रोनाउन म्हणजे काय की प्रश्न विचारण्यासाठी आणि बनवण्यासाठी जे शब्द वापरले जातात त्याला काय म्हणतात, इंट्रागेटिव्ह प्रोनाउन, म्हणजे प्रश्नार्थक सर्वनाम. काय, प्रश्नार्थक सर्वनाम. आता हे कोणते कोणते आहेत, what, wear, Y, पण ते नक्की काय दर्शवतात आणि कशासाठी वापरले जातात हेच आपण आज या सेशनमध्ये पाहणार आहोत. आणि ह्याच्यामध्ये काही जे WH words आहेत त्यांचे नॉमिनेटिव्ह, ॲक्युजेटिव्ह आणि पॉझिटिव्ह हे तिन्ही फॉर्म येतात. ओके, तर पहा, पहिलं जे काय आहे तुमचं व्हॉट. काय व्हॉट हे कशासाठी दर्शवलं जातं? व्हॉट हे नेहमी वस्तू, काय वस्तू, नंतर आहे काय तुमचा व्यक्तीचा व्यवसाय, व्यक्ती, नंतर व्यक्तीचा व्यवसाय, नंतर नोकरी दर्शवण्यासाठी तुम्हाला काय व्हॉट वापरायचं, हे लक्षात घ्या. म्हणजे तू काय करतोस, आहे की नाही, मग त्यावेळेस काय व्हॉट हे तुम्हाला वापरायचं. त्याच्यानंतर आहे काय विच. आता हे पण तुम्हाला व्यक्ती आणि वस्तूसाठीच वापरायचं आहे. काय वस्तू आणि व्यक्तीसाठीच वापरायचं आहे, पण थोडासा फरक आहे याच्यामध्ये. वस्तू किती, दोन आहेत, त्याच्यातनं तुम्हाला निवड करण्यासाठी म्हणजे विच, विचचा अर्थ काय, कोणता, म्हणजे कोणती घेऊ, इथं दोन पेक्षा जास्त आहेत किंवा दोन आहेत, मी असं तुम्हाला एक्झाम्पल देतो, म्हणजे एकापेक्षा जास्त आहेत, मी कोणती घेऊ, इथे एवढ्या वस्तू आहेत, मग त्याला निवड करण्यासाठी तुम्हाला काय वापरायचंय, विच, मग ते व्यक्ती असेल किंवा वस्तू असतील. त्याच्यानंतर आहे काय Which, sorry, त्याच्यानंतर आहे तुमचं वेन, नंतर आहे how long. How long हे कशासाठी? वेळेसाठी. आता वेळेसाठी म्हणजे त्याच्यामध्ये पण बघा, वेन म्हणजे कधी आणि how long म्हणजे किती वेळ. बघा फरक आहे. नंतर आहे जागा. एक सेकंड, हे इरेज करतो आणि मग पुढचं सांगतो. हे लक्षात आलं, लिहून घ्या. त्याच्यानंतर आहे बघा, तुम्हाला जागा, स्थळ आणि ठिकाण दर्शवण्यासाठी कुठलं WH word वापरायचं. पहा काय आहे पहिलं, जागा, स्थळ, ठिकाण. हे दाखवण्यासाठी तुम्हाला काय वापरायचंय? वेअर, WHERE. त्याच्यानंतर काय, संख्या. बघा संख्या तुम्ही मोजताय, मोजू शकता कशात? संख्येच्या रूपात, 1, 2, 3, 4. मग त्या काय वापरणार तुम्ही? How many. Okay. आणि जिथं तुम्ही संख्या मोजू शकत नाही, काय मोजू शकत नाही म्हणजे परिमाण, म्हणजे एक माप असतं, त्याला काय परिमाण. ओके, मग तिथं काय वापरणार तुम्ही? How much म्हणजे किती, संख्येच्या स्वरूपात मोजू शकत नाही तेव्हा काय वापरणार तुम्ही? How much. आता त्याच्यानंतर आहे कारण. तुम्ही जेव्हा कारण देता काय बघा, फॉर एक्झाम्पल तुम्ही कुठल्या कार्यक्रमाला गेले नाही, राईट, तुमच्या मित्राच्या, आणि तुम्ही त्याला काय सांगताय की अरे माझ्याकडे काल काम होतं म्हणून मी येऊ शकलो नाही. हे काय झालं? कारण झालं. जेव्हा तुम्हाला कारण दर्शवायचंय त्यावेळेस काय वापरायचंय तुम्हाला? वाय. हा लक्षात, हे सगळे WH लिहून घ्या. आता जे आहे मेन म्हणजे काय की एक जे वर्ब म्हणजे WH word आहे, वाय हा वर्ड घ्या लिहून. ह्याच्यानंतर आहे जे काय तुमचं जे WH word आहे त्याचे तिन्ही फॉर्म पडतात, म्हणजे केसेस, विभक्ती म्हणजे नॉमिनेटिव्ह, अक्युझेटिव्ह आणि पॉझेसिव्ह. बघा लिहून देतो, लिहून घ्या, पाठ करा. नॉमिनेटिव्ह, ॲक्युझेटिव्ह आणि पझेसिव्ह. ओके, याला काय म्हणणार तुम्ही? प्रथमा, ही प्रथमा विभक्ती, द्वितीया, तृतीया. ओके, बघा ते कुठलं आहे तुमचं WH? Who, whom, whose. बघा अर्थ कोण, कोणाला, कोणाचं. क्लिअर? आता हे तिन्ही व्यक्तीच्या संदर्भात वापरलं जातं. बघा WH words मध्ये हे हु एक असं एकमेव आहे की त्याचे तिन्ही फॉर्म पडतात, म्हणजे नॉमिनॅलिटी, ॲक्युझेटिव्ह आणि पॉझेसिव्ह. बघा ही हुची वेगवेगळी विभक्ती रूप आहेत. जसे की बाकीचे जे वर्ड्स आहेत, म्हणजे बाकीचे कुठले what, wear, when, how ह्यांची अशी विभक्ती रूपं पडत नाहीत, फक्त हुची पडतात. हे लिहून घ्या, तोंडपाठ करा. मला वाटलं की हा खूप महत्वाचा टॉपिक आहे, त्यामुळे मी याच्यावर लेक्चर बनवले. हा, हे क्लिअर केलं तर तुमचे कमीत कमी, मी तर 60% म्हणले, ह्याच्यापेक्षाही जास्त याचा उपयोग आहे. जर ह्यामध्ये काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एखादा कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.